हरिसिंह Nepal मध्ये गेला आणि त्यांनी कुलस्वामिनी तुळजाभवानीचं मंदिर प्रथम भाटगाव इथे उभारलं.
भाषा भिन्न असली तरी त्यांचा भक्तिभाव किंचितही कमी नाही. तर पुरुषांची नावं कुलदेवतेवरून ठेवण्याची आपल्याकडे पूर्वी परंपरा होती. म्हणजे तुकाईवरून तुकाराम किंवा तुकोजी, तुळजाभवानीवरून तुळोजी.
Nepal मध्ये आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. आश्चर्य वाटलं ना ऐकून? पण ही गोष्ट खरी आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी हिची मंदिरं Nepal मधील भाटगाव आणि Kathmandu या प्रसिद्ध नगरात आहेत आणि आजही यात्रिकांच्या गर्दीने अगदी गाजत आहेत. हे समजल्यावर प्रत्येक मराठी माणसाला आश्चर्य, आनंद आणि अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक लोक तेथील देवीला तलेजा या नावाने संबोधित असले तरी ती मूळची दक्षिणेतील तुळजाभवानी आहे याचीही तेथील लोकांना जाणीव आहे. तेथील राजकुलांची ती कुलस्वामिनी आहे. ही माहिती आपल्यासमोर आणली ती ज्येष्ठ संशोधक रा चिम ढेरे यांनी.
खरं तर संशोधन म्हटलं की ते वृक्ष असणार आणि त्याची भाषाही तितकी जड असणार याची आपली खात्री असते आणि म्हणून आपण असे संशोधनाचे ग्रंथ वाचायलाच जात नाही. पण राची ढेरे यांचे ग्रंथ मात्र याला अपवाद म्हणायला हवेत. त्यांची प्रसन्न सोपी भाषा आणि मांडणी इतकी प्रभावी असते की आपण कथा किंवा कादंबरी वाचतो आहोत असंच वाटावं. Nepal च्या तुळजाभवानीविषयी माहिती त्यांनी सांगितली आहे त्यांच्या श्री तुळजाभवानी या ग्रंथामध्ये. चला तर नवरात्रीच्या निमित्ताने देवीचा जागर करत असताना त्यांच्या या संशोधनाची थोडी आणखी ओळख करून घेऊया आणि हो, तुळजापूरचं जुनं नाव काय हेही जाणून घेऊया.
संशोधकाला एखाद्या विषयावर संशोधन करावं असं का वाटतं? मला वाटतं कवीला कविता कशी सुचते असाच प्रश्न आहे हा. त्याचं नेमकं उत्तर देणं अवघड आहे. पण Nepal च्या तुळजाभवानीचा शोध रा चिम ढेरे यांना कसा लागला हे त्यांनी एका ग्रंथात सांगितलं आहे. बडोद्याचे सुविख्यात राजे श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांचे बंधू श्री संपतराव गायकवाड यांच्या Nepal चा प्रवास या जुन्या पुस्तकात केलेल्या ओझरत्या उल्लेखातून मला असे मंदिर आहे याचा प्रथम पत्ता लागला आणि मग Nepal विषयक संदर्भ साहित्याचा मी शोध घेत राहिलो. एकोणीसशे एकसष्टच्या प्रारंभी हे घडले असे खरेच असेल का याचा मी अचंबा करत असताना पुण्यात रहिवासी झालेले नेपाळदेशी गृहस्थ चंद्रशेखर उपाध्याय हे मला योगायोगाने जुन्या पुस्तकांच्या कट्ट्यावर भेटले. त्यांनीही Nepal तुळजाभवानीची मंदिरं प्रसिद्ध असल्याचं सांगितलं. माझ्या इंद्रायणी या मासिकाच्या पहिल्याच दिवाळी अंकात Nepal तुळजाभवानी या शीर्षकाचा एक शोध निबंध Kathmandu तील भवानी मंदिराच्या रंगीत रेखाचित्रांसह प्रसिद्ध केला. पुढे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये प्रकाशित झालेल्या विविधा लेखसंग्रहातही तो निबंध समाविष्ट झाला. त्याला पुष्टी देणारी आणखी काही साधनही माझ्या हाती आली.
Nepal मध्ये भाटगाव अर्थात भक्तपूर आणि Kathmandu या दोन नगरांमध्ये तुळजाभवानीची जी मंदिरं आहेत ती आजही भाविक यात्रिकांना आकर्षून घेतात. ती तिथे कुणी उभारली? तेथील राजकुलांची ती कुलस्वामिनी आहे. ते राजे दक्षिणेतल्या कोणत्या घराण्यातले आहेत? त्यांचं दक्षिणेतून थेट Nepal मध्ये का आणि केव्हा स्थलांतर घडलं? असे अनेक प्रश्न राची ढेरेंच्या मनात होते आणि त्याची हळूहळू उत्तरं मिळत गेली. हे सांगताना ते हेही सहजपणे सांगतात की मी इतर विषयांचा पाठपुरावा करत असताना गेली चार साडेचार दशकं या प्रश्नांचा पाठपुरावा करत राहिलो. म्हणजे चाळीस वर्ष त्यांनी या विषयासाठी दिली आहेत. एखाद्या संशोधकाकडे किती चिकाटी हवी हे यावरून लक्षात यावं. भाटगाव किंवा भक्तपूर येथील तुळजाभवानीचं मंदिर प्रथम मिथिलेचा राजा हरिसिंहदेव याने इसवी सन तेराशे चोवीस मध्ये उभारलं अशी माहिती Nepal मधील परंपरेतून मिळते. हरिसिंहाचा प्रधान चंडेश्वर याने आपल्या राजाच्या आज्ञेनुसार इसवी सन तेराशे चौदा मध्ये Nepal वर स्वारी केली आणि तिथे हरिसिंहाची सत्ता प्रस्थापित झाली. पुढे इसवी सन तेराशे चोवीस मध्ये दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुगलक याने मिथिलेवर स्वारी केली. त्यावेळी हरिसिंहाने Nepal चा आश्रय घेतला.
हरिसिंहाची कुलस्वामिनी तुळजाभवानी हिने त्याला असा दृष्टांत दिला की Nepal मध्ये जाऊन तिथे तुझ्या स्वतंत्र राज्याची स्थापना कर. या दृष्टांतानुसार हरिसिंह Nepal मध्ये गेला आणि त्यांनी कुलस्वामिनी तुळजाभवानीचं मंदिर प्रथम भाटगाव इथे उभारलं. या देवीच्या अलौकिक सामर्थ्याच्या कथा ऐकून तिबेटी लोकांनी तिची मूर्ती चोरून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु भवानीनेच आपल्या अद्भुत शक्तीने त्यांना परतवून लावलं, अशी एक हकीकत नेपाळी परंपरेत प्रचलित आहे. नकाशावर कुठे tuljapur आणि कुठे Nepal, पण तुळजाभवानीचा प्रसाद, तिच्या आख्यायिका, शौर्याच्या कथा यांमध्ये कमालीचं साम्य आहे.
भारतातही तुळजाभवानी आईचे भक्त सर्वदूर पसरलेले आहेत. तुळजाभवानीच्या भक्ती प्रभावापुरताच विचार करायचा झाला तर महाराष्ट्राच्या निकटवर्ती प्रदेशात म्हणजे आंध्र, कर्नाटक या राज्यांमध्ये तिच्याविषयीचा भक्तिभाव मराठी माणसाच्या भक्तिभावा इतकाच आजही उत्कट आहे. आंध्र कर्नाटकातील हजारो यात्रिक केवळ उत्सव महोत्सवाच्या काळातच नव्हे तर नेहमीच भवानीच्या चरणी आपल्या भक्तिभावनेने नतमस्तक होण्यासाठी tuljapur ला येत असतात. भाषा भिन्न असली तरी त्यांचा भक्तिभाव किंचितही कमी नाही. दर्शन, पूजन, नवसफेडीसाठी करायचे विधी हे सारं जेवढ्या तन्मयतेने मराठी भाविक करत असतात तेवढ्याच तन्मयतेने तेलुगू, कन्नड भाविकही करत असतात. राचिम ढेरे यांच्याच शब्दात सांगायचं तर आई भवानी जशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तशीच भारताची भाग्य भवानी आहे.
असाच एक विलक्षण शोध रा चिम ढेरे यांना तामिळनाडूमध्ये लागला. तशी ही गोष्ट फार जुनीही नाही हं, म्हणजे दोन हजार पाच दोन हजार सहाची गोष्ट आहे. राचिम ढेरे चेन्नई अर्थात मद्रासला गेलेले असताना त्यांना स्थानिक लोकांनी सांगितलं की येथील काली मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आवर्जून गेले होते आणि तेथे त्यांनी आपल्या कुलस्वामिनीचे म्हणजेच आई भवानीचे रूप तेथील काली मंदिरातही पाहिले आणि श्रद्धेने पूजले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाची त्यांना आठवण झाली व याचा आणखी मागोवा घेण्याचं त्यांनी ठरवलं. ऐकून आश्चर्य वाटेल, पण खरोखरच तेथील काली मंदिरात आजही छत्रपती शिवाजी महाराजांची एक अश्वारूढ प्रतिमा लावण्यात आली आहे. तेथील माहिती पुस्तकातही या घटनेची नोंद आहे. तरीही ही केवळ सांगोवागीची कथा नाही ना, याची खात्री करून घेण्यासाठी त्यांनी आणखी शोध घेतला आणि त्यांना अनेक पुराव्यांनी खात्रीही पटली. याच ग्रंथातील आणखी एक नोंद पाहूया.
चौदाव्या पंधराव्या शतकात लिहिलेल्या एका संस्कृत ग्रंथाची, आनंद रामायणाची माहिती सुद्धा ढेरे यांनी या ग्रंथात दिली आहे. या ग्रंथाचा कर्ता कोण हे ठाऊक नाही, पण त्याच्या शैलीवरून तो महाराष्ट्रातला असावा किंबहुना मराठी भाषिक असावा असं म्हणायला वावे. असं कशावरून म्हणता येतं, तर त्याचा हा गमतीशीर पुरावा बघा. या ग्रंथामध्ये त्याने महाराष्ट्रातल्या अनेक तीर्थक्षेत्रांची माहिती सांगितली आणि तो रामोपासक आहे, त्यामुळे रामाविषयीच्या अनेक कथा ज्या तीर्थक्षेत्रांशी जोडल्या गेल्यात त्या त्याला ठाऊक आहेत आणि त्यांनी आवर्जून त्यांचा समावेश आपल्या ग्रंथामध्ये केला. तर गोदाकाठी दोन गावं आहेत, नेऊरगाव आणि चपळगाव. आता या गावांच्या नावांची उत्पत्ती तो कशी सांगतो? तो त्या नावांना रामकथेशी जोडतो. रामाने जेव्हा कांचन मृगावरती, सोन्याच्या हरणावरती बाण रोखला तेव्हा ते कांचन मृग सैरावैरा धावू लागलं. आता ते सोन्याचं हरिण दैवी होतं ना, त्यामुळे त्याच्या पायात नुपूरही होते आणि ते गळून पडले. ते गाव म्हणजे नुपूर गाव, म्हणजेच नेऊर गाव. आणि तो हरिण चपळतेने धावला म्हणून चपळगाव, अर्थात संस्कृत नाव चपलग्राम. त्यांनी या लोककथा आपल्या आजूबाजूला ऐकल्यात आणि म्हणून त्या ग्रंथामध्ये नोंदवल्यात. tuljapur क्षेत्रावरती त्याची विशेष श्रद्धा होती. tuljapur शी निगडीत अशीच एक लोककथा त्याने आनंद रामायणामध्ये सांगितली आहे.
tuljapur ला tuljapur हे नाव का पडलं याविषयीची एक कथा सांगितली जाते. आज ही कथा किती प्रसिद्ध आहे ठाऊक नाही, पण कथा अशी आहे की देवी पार्वतीला असं वाटलं की भगवान शंकर ज्याचा जप करतात तो राम आहे तरी कोण हे पाहावं. त्यावेळेस सीता विरह झाल्यामुळे राम दुःखी होऊन वनात हिंडत होता. त्याला तसं हिंडताना पाहून तिला वाटलं की हा तर अगदीच सर्वसामान्य पुरुष आहे. त्याची परीक्षा घेण्यासाठी ती सीतेच्या रूपात त्याच्या समोर आली तेव्हा तू का आली या अर्थाने त्याने tukai असे शब्द उच्चारले. त्याचे खरे सामर्थ्य तिच्या लक्षात आले आणि ती लज्जित झाली. ते त्वम लज्जापूर म्हणजेच tuljapur.
गंमत म्हणजे हीच कथा एकनाथ महाराज, रामदास स्वामी आणि कवी श्रीधर यांनी आपापल्या ग्रंथातून सांगितलेली आहे. म्हणजे ती निश्चितच खूप प्रसिद्ध असली पाहिजे. आणि ती इतकी मोलाची का? कारण इथेच जगदंबेने रामाला वर दिला, ती रामवरदायिनी ठरली. ढेरे म्हणतात, पुराणात रामवरदायिनी असणारी ती इतिहासात शिववरदायिनी आहे.
रामाने सीतेच्या रूपातील पार्वतीला ओळखल्यानंतर तिला म्हटलं, आई तू का आलीस? आणि तिचं नाव झालं tukai. त्याच वेळेस रामाने तिला म्हटलं, आता आलीच आहेस तर ये माई, आणि तिचं नाव झालं यमाई. tukai आणि यमाई ही अशा प्रकारे पार्वतीचीच रूप आहेत. आणखी एक रंजक तपशील सांगायचा तर पुरुषांची नावं कुलदेवतेवरून ठेवण्याची आपल्याकडे पूर्वी परंपरा होती. म्हणजे तुकाईवरून तुकाराम किंवा तुकोजी, तुळजाभवानीवरून तुळोजी किंवा यमाईवरून यमाजी आणि भवानीवरून भवानराव. राचिम ढेरे यांनी असेही दाखवून दिले आहे की संत एकनाथ महाराजांची कुलदेवता एकवीरा आई आणि तिच्या नावावरूनच त्यांचं नाव एकनाथ ठेवलं गेलं असावं. एकनाथ महाराज म्हणतात, आता वंदू कुलदेवता एकाएकी एकनाथा, ते एकी वाचून सर्वथा आणिक कथा करू नेदी. अशा या ग्रंथामध्ये कितीतरी रंजक गोष्टी सांगितलेल्या आहेत.
देवीच्या संदर्भात ढेरे यांनी लिहिलेले लज्जागौरी, आनंदनायकी आणि करवीर निवासिनी महालक्ष्मी यासारखे ग्रंथही फार मोलाचे आहेत. नवरात्री उत्सवात आपण देवीची स्तोत्रे म्हणतो, durga सप्तशतीचा पाठ करतो, पण त्याचबरोबर तिच्याविषयीचे हे असे संशोधनपर ग्रंथ सुद्धा आपण वाचायचा प्रयत्न करायला हवा, नाही का? तुम्हाला जर हे पुस्तक वाचायचं असेल तर त्याचे संकेत दुवे आम्ही खाली दिलेले आहेत. असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Incredible मराठीचे भाग बघत राहा. अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे आमचे सभासद झाला नसाल, तर नक्की व्हा आणि इतरही भाग बघा. Madhura Welankar satam ही माझी यूट्यूब वाहिनी, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा भाग आल्यावर तुम्हाला लगेच पाहता येईल. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.